बिहारचे आयपीएस अधिकारी शिवदीप लांडे यांची प्रतिनियुक्ती महाराष्ट्रात करण्यात आलेली आहे. बिहारचे सिंघम अशी त्यांची ओळख आहे आणि तीन वर्षासाठी ही प्रतिनियुक्ती झाल्याची माहिती आहे. वैयक्तिक कारणासाठी त्यांनी ही बदली करून घेतल्याचं समजतंय. रश्मी पुराणिक आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. रश्मी.
नम्रता, आपण बघतोय की शिवदीप लांडे यांची एक मोठी ओळख होती बिहारचे सिंघम म्हणून आणि त्यांनी तिथे अनेक क्रिमिनल्सच्या विरुद्ध कारवाई केल्या होत्या. त्यामुळे बिहारच्या जनतेने त्यांच्या बाजूने बऱ्याचदा प्रेम देखील दाखवलं होतं. परंतु आता शिवदीप लांडे हे जर स्वतः अकोल्याचे आहेत, महाराष्ट्राचे आहेत आणि त्यांनी केंद्राकडे अशा पद्धतीचा अर्ज केला होता की त्यांना आपल्या राज्यामध्ये काम करायचं होतं आणि त्यांची त्यांचा हा जो अर्ज आहे तो मान्य झालेला आहे.
हो. हम्म.
त्यामुळे तीन वर्षाची प्रतिनियुक्ती झालेली आहे. एक चर्चा अशी देखील आहे की शिवदीप लांडे जे आहेत ते विजय शिवतारे मंत्री जे आहेत त्यांचे जावई देखील आहेत. त्यामुळे कुठेतरी भाजपा आणि युतीचं सरकार आल्यानंतर हे प्रयत्न देखील झाले की शिवदीप लांडेंना मराठा जर महाराष्ट्रामध्ये इथे पोस्टिंग मिळाली तर, आणि आपण बघतोय की त्यांनी हा अर्ज केला होता आणि केंद्राने हा अर्ज देखील मंजूर झाला आहे. त्यामुळे आता बिहारचा जो सिंघम आहे तो महाराष्ट्रात येईल आणि महाराष्ट्रामध्ये किती गुन्हेगारीला आळा घालू शकतील हेच पाहावं लागणार आहे. नम्रता.
नक्कीच रश्मी, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.